साधवलंस आणि तो माझा छळ केलास, असा मला उलट बोलू लागला.
मिरी गालो विवरांत त्वा द्वारी रावी असाव चित्त त्याच्या त्वा केल्या या विपरीत द्वारी पर्वत साठियला.
मी ज्या वेळेस खाली भोयऱ्यात गेलो त्या टायमाला तुला मी त्या भोयऱ्याच्या दरवाजावर राखण ठेवलं होतं, पण तो वाईट केलं, डोंगराला दरवाजाच्या बिळावर ठेवलास आणि मला कोंडून टाकलंस, असं मला बोलू लागला.
सुग्रीवा तुझ्या मनोगत आसुर्या माझा करावया घात स्वय भोगावे राजे समत बिळत दर्त तुझी.
वाळे म्हणतो मी तुला ओळखलंय, तुझ्या मनातलं, तुला मला मारायचं होतं, तुला वाटलं भैऱ्यात राक्षसाने याला मारावं, आपण राज्यावर बसून राज्य करावं, एक पुन्हा त्याला निवडणूक नाही, पुन्हा मग इकडे तिकडे जायचं नाही, यायचं नाही, काय नाही. तुझ्या मनातलं मी पक्क वय केलंय.
बिळी गावे मज सुधी अर्थ देतो दोन्ही समत तुम्ही धरिला राजे भोगार्थ सुधर तत्व या तुझा लागी कैचे.
हा, मला बेळामध्ये बोलून टाकलास डोंगर ठेवून आणि गावात जाऊन राज्यावर बसलास, राज्य करू लागलास. तुझ्यापाशी आहे का सुरतपणा? म्हणजे नात्याचा संबंध ठेवलास का? आणि मला म्हणतो नातं सोडून बोलायला लागला. भावाचं नातं जर तू सांभाळला असतस तर त्या भैरीवर डोंगर ठेवला नसतास, असं बाई मला पुन्हा पुन्हा म्हणू लागला.
सोया राजे भोगावे समस्त म्या मरावी तुझ्याच पोटांत बिळा भुजिले कपटे व्यर्थ विनविषय.
हा, कपट आहे तुझ्या मनात, इनवाय लागलास ती व्यर्थ आहे. त्या भैऱ्याच्या ह्याच्यावर डोंगर ठेवून त्याला भुजून टाकलंस. तुझ्या मनातलं मी ओळखलंय, तुला राज्य स्वतःला करायचं होतं. बरं आता ह्याचं बोलणं तरी काय खोटं आहे का हो? बरं गुजराती वर डोंगर ठेवला ते ठेवला, आणि पुन्हा काय दिलं मग? तिलांजली दिली का नाही महाराज? तिलांजली दिली का? कुणाच्या साक्षाने ऋषी मुनी ब्राह्मण समजे बोलवले. बरे ह्याचा बी काही दोष नव्हता, वरी रक्त आलत, मग संशय झाला, संशय होणी थोर अनेक पाप नाही जाऊ दे.
अरे इतकं मोठं रक्त आलं, माझा भाऊ मेला. मेल्यावर मग आता तसं जायचंय का? तिलांजली द्यावं लागेल का नाही? नाही का? म्हणजे पिंडदान केलं, त्याच्या नावानं पिंडदान करून पाणी सोडून त्याचा दहावा बारावा केला आणि असं करून पुन्हा राजा झाला. हे म्हणतात ह्या मनात ना पक्क वळखलंय, पक्क ओळखू येत राजा हो, पण अभ्यास पाहिजे. चेहऱ्याकडे बघितल्याबरोबर तर ओळखू येत आपल्याबद्दल काय त्याच्या मनात आहे, नक्कीच ओळखू येत. आणि ते तर फार अभ्यासी माणसं होते. बोला.
म्यारी गुणी बिलाता दानव मारी दयाची समस्त सुपुत्र सैन्य करीत आघात रक्त विवरी प्रवाय.
अरे हो, मी भोयऱ्यात गेलो ना त्यावेळेस समध्या असणारे दैत्य माझ्या अंगावर धावून आले, त्यांचा समध्यांचा निपात केला. पुत्र नातू कोणी ठेवलं नाही, एवढ्याचा निपात केला. एवढे मारल्यावर रक्त कुठं जाणार आहे? तुला संशय घ्यायची काय गरज होती? रक्त आपोआप वर येणार ना, ते असं भडभडत आलं वरी. ते ऋषी मग नाही का म्हणले रोमेश मध्ये जाऊ नको, एकदम चढानं रक्त यायला लागलंय. एखाद्या टायमाला वीस हाऊस फोरची मोटर टाकावा आणि वीसच फूट खड्डा असावा, आणि तिनं बघा कशी पाणी मारते अशी भर करून वेगानं, आणि तसं पाणी असं उसळ्यात मारायला लागलं ते रक्त वरी. आणि त्याच्यामुळे त्या ऋषीने नकोय बाबा मध्ये जाण्यासारखं नाही, ते गेलास तर मरशीलच तू, असं सांगितलं होतं. मग हे म्हणतंय अरे तू असं असं केलंस, वाईट केलंस तू हे.
विरी करिताया महामारी शुद्ध या उलटलिया विवरावरी तो प्रवाय बिना द्वारी दानवा बायरी पै करिता.
एवढी मारामारी झाली, एवढे लोक मेले, पण त्या टायमाचे लोक फार मोठे मोठे होते, आगड बंब्याचे आगड बंब्या. आणि एवढे मारल्यावर रक्त कुठे जाणार आहे? बरं ते काय म्हणताय कोणा, ज्याला वितर प्रवाही नाही, म्हणजे ते रक्त असं बाजूला निघून जायला त्याला वाट नाही, त्याला दुसरा नाला नाही, नदी नाही, मग ते रक्त कुठे जाणार? भैरे वाटलं वरी येणार. असं वरी आलं, त्याच्यावर संशय करून तुला वाटलं बरं झालं राक्षसाने माझा भाऊ मारला. आज तर निश्चित म्हणते बरं झालं बाबा, बरं झालं, बरं झालं, बरं झालं, मी याला ते लय सहित होता नाही का? आज तुला तसं वाटलं म्हणून तू हे काम केलं.
वरद माया या सुराची हरी अनिरुद्ध काशिय युद्ध करिता एक समाची माया विराची त्याची अंत.
अरे तुला लाज वाटायला पाहिजे होती. त्या राक्षसा त्या दैत्यांना वरद होतं महादेव शंकराचं, जो माणूस एकवीस महिने निराहार अन्न पाणी सेवन करणार नाही आणि त्याच्यातून तुला मरण आहे, आणि म्हणून मी एकवीस महिने निराहार. वालीनं किती महिने खाल्लं नाही? मग सांगितलं म्हणले डोंगर किती दिवसाला ठेवला? सव्वा वर्षाला ठेवला, म्हणजे पंधरा महिन्याला ठेवला नाही का? आता दोन एकवीस म्हणल्याच्या नंतर दोन वर्ष काही होत नाही, चोवीस मग व्हायला पाहिजे, म्हणजे पावणे दोन वर्ष होते. पावणे दोन वर्ष एकवीस महिने अन्न पाणी न सेवन करता त्यांच्या बरोबर युद्ध केलं आणि त्यांना मारून पुन्हा वरी आलो. तो ह्यो प्रकार असा घडलेला दिसला.
मारुनिया माया तुराजी आणि माझा बाहेर याच यवा मायासी मार्ग दिशे कसा विशी तो पिढ्याशी बुझियले.
आणि त्या वरदान प्राप्त झालेल्या मयासुराला मी मारलं एकविशा महिने आणि पुन्हा वरी आलो. वरी आलो त्या भैर्या वाटत तर वरी आलो, वाटच कोंडून गेली, वरी येता येईना. तुला काम केलं असते, त्याच्यावर डोंगर ठेवलास, मला दिसाना गेला. असा बाई सुग्रीव म्हणतो मला बोलत होता.
भवता भावे विव्रात मार्ग मज लोयतीच प्राप्त गुप्त दानव करीत आघात अंधारात तीची दाखव.
मग वरी यायचं कसं? मी भैऱ्यामध्ये इकडं पळ तिकडं पळ इकडं पळ तिकडं पळ, इकडून वाट बघायलो तिकडून वाट बघायलो आणि छातीमध्ये धड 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 करायला लागलं. मला वाटलं एखाद्या टायमाला दानव जर ह्या भैऱ्यातून खालून वरी आले अंधारामध्ये आणि गपचीप जर घाला घातला आणि मारला तर काय करावा अशी भीती वाटू लागली. तरी मी इकडं तिकडं पळापळी करायलो, वाटत दिसाना. असं बाई मला बोलू लागला.
मग विचार केला मानसी सुग्रीव वाये अंधारात पाशी आपण बोलविता याशी येऊन वेगशी काढिलो.
मग मी मनात विचार केला, आता आपला भाऊ आपण त्या दरवाजावर ठेवलेला आहे आणि आपण त्याला हाका मारायला पाहिजे. आपल्याकडून चुका व्हायला, नुसतं इकडे तिकडे पळायला लागलो. हाक मारल्यावर माझा भाऊ असा आल्याशिवाय राहायचा नाही आणि ते नक्की असताना दरवाजा उघडा केल्याशिवाय राहायचा नाही, किंवा काय संकट आहे नेमकं ते आपल्याला बघायला मिळेल. म्हणून मी असा सुग्रीव तो वारी मला बोलू लागला. असं पुन्हा पुन्हा रामाला हे कथा सांगतोय.
सुग्रीव सुग्रीव सोये बोलता पुन्हा पुन्हा कयाची देता प्रतिवचन नायकाता दुःखावस्था मज झाली.
झाले मग मी दरवाजाच्या काठावर आलो. वाली म्हणतो, आहे सुग्रीव सुग्रीव सुग्रीव. आव सुद्धा म्हणला नाहीस. आव म्हणलास का? आलो असं काही बोललास का? नाही. प्रति उत्तर मिळालं नाही. मग मला दुःख झालं भयंकर. अरे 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 इथं काहीतरी कपट दिसतंय असं मला वाटायला लागलं. पुन्हा कळत असतं बरं का, पण थोडं त्या प्रकारानुसार कळत असतं माणसाला. असं झालं म्हणतो.
एकाला द्वारी मैसाला वाता दानवी जटनिया केला गाता तो कवी काळाते नाटो पता चलता या चलता मारी.
अरे असं मला वाटलं, अरे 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 माझ्याकडून लय चुकलं. काय भावाला मी त्या दरवाज्यावर ठेवलो आणि ठेवल्याच्या नंतर दानवाने दैत्याने येऊन त्याचा घात केला का काय, नक्की त्याने मारला असेल. ते तर माझा भाऊ सांगितलेल्या कामाला कधी मागे सरायचा नाही, तिथून जायचा नाही. तसं जर विचार करावा तर कळी काळ यम जरी साक्षात आला ना तर यमाला सुद्धा माझा भाऊ आवरणार नाही आणि त्याला भेणार नाही. यमाला सुद्धा मारल्याशिवाय राहायचा नाही. मग प्रकार तरी काय झाला असावा असं ते बोलू लागला.
सुग्रीव मारिला तत्वाता मनुष्य परमा व्याता रडत पडत या तडपाडीता दुखाव समज
झाले. आणि बंधूचा प्रेम एवढा बर का भयंकर, त्याच्यासारखा प्रेमच कोणता नाही महाराज. बंधू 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 प्रेम असला प्रेमच पुन्हा दुसऱ्यात नाही. आणि मग माझा भाऊ मेला का काय म्हणून मला दुःख झालं. पुन्हा मी मोठ्या मोठ्यानं रडायला लागलो आणि रडत रडत इकडे पडतोय तिकडे पडतोय, उठून चलतोय. अरे सुग्रीवा, अरे सुग्रीवा, का बोला नस मला, असं मला झालं. असं करीत करीत आणि त्या दरवाजा पोचतून आलो.
आम्हा दोघा सखे बंधू यानो मात्र नाही याच विरोध सुग्रीवा तळवया बंधू दुःख सिंधू मजा झाला.
आम्ही दोघ जण सख्खे भाऊ सख्खे, आणि आमच्या दोघांमध्ये इतका सुद्धा विरोध नाही की असा इतका सुद्धा. आज काय झालं असन बरं, दोघांचा विचार केला, हे म्हणतात सख्खे भाऊ सख्खे आहे ना. त्या तलावाच्या ठिकाणी वारीनं स्नान केल्याच्या नंतर तो वरी आल्यावर काय झाला, मुलगी झाला. आणि त्या मुलीला इंद्रानं बघून त्याचा काम उत्पन्न झाला म्हणून वाळी झाला. सूर्यदेवानं पाहिलं, सूर्याचा काम उत्पन्न झाला म्हणून त्याच्यापासून ते कुठं पडलं, डोक्यावर खांद्यावर, ह्याचा विषय सोडून द्या. आणि त्याच्यानंतर त्या सुग्रीव प्राप्त झाला. सख्खे भाऊ का त्याच्याकरता सांगा लागलोय तुम्हाला. तरी पण हा म्हणताय सख्खे भाऊच आम्ही दोघ जण, माय असेल एक पण बाप दोन. बर, दोन माया म्हणल्याच्या नंतर काय झालं, ते सावत्र भाऊ भाऊ झाले नाही का. आला एक माय दोन बाप म्हणल्यावर दूध भाऊ झाले. त्याला काय म्हणतात? दूध भाऊ. दूध भाऊ म्हणतात त्याला. असे हे दूध भाऊ होते. तरी पण हे म्हणताय माझा सख्खा भाऊ या, आमच्या दोघात कधी बिघडलंच नाही. आणि आज कसं काय झालं?
केवट गेला शिरे सुग्रीवा, तू तवा माझा निज ते विसावा, दैत्य मारून आला दे गावा, बंधू गौरवा विसरलासी.
आणि म्हणू लागलो मोठ्या मोठ्या नारे सुग्रीवा कुठे गेलास आहे बाबा, तू कधीच मला इसरत नाही, आज कसं काय मला इसरला? नक्कीच मारलंय दैत्याने माझ्या भावाला, इसरणारच नाही. जसं आपले आज महाराज म्हणले जे आले नाही तेवढे म्हणले नक्की गेले आळंदीला, म्हणून आले नाहीत, नाही तर आल्याशिवाय राहतच नाही. असं तसं त्या वाळीला वाटू लागलं. बोला
उल्लोबनिया ममाची सुग्रीवा नवाचे लागो शंकेची, दानवी निर्धारिले त्याची उपसा बुक्षी पुंदता.
ए सुग्रीवा, असं मी भैर्यात म्हणतो, सुग्रीव रामाला सांगतो आणि माझ्या समोर ते मला असं बोलतोय, सुग्रीवा अरे मी सांगितल्याशिवाय तू लघवीला सुद्धा जात नव्हतास.
वा
खरंय का सज्जन हो? त्या काळातले भाऊ विचार बघा, म्हणून रामानं ऐकायचे तर त्याला म्हणायचं भावाचं नातं. लघवीला एखाद्या टायमाला एक वर्षभर तो भाऊ नाहीच म्हणला लघवीला तर नाही का पोट फुगून मारायचं वाचन काही. हा हे वाळी म्हणतोय माझ्या समोर. आमचं हे का सांगतोय रामाला, देवा आमची एवढी एकी होती त्या एकीमध्ये अजिबात विपेट नव्हता, होता का नाही. आणि ते म्हणतोय माझ्या समोर, आज काय झालं तुला बाबा, कुठे गेलास, मी एवढ्या तुला हाका मारतोय, का बोलत नाहीस मला?
सुग्रीव वानर युवराजा, जीव प्राण आत्मा माझा, दैत्या मारिला युदिया समजा, कोण्या माझा मीच उरला.
ओ माझा सुग्रीव असणारा माझा युवराज आहे. युवराज म्हणजे त्या काळात राजा आणि प्रधान. प्रधान कोण होता? सुग्रीव. आणि मी राजा. आता मला प्रधानच उरला नाही, मी एकलाच राहिलो, आता काय करू बाबा?
जरी माझा सेवे आला असता तरी सुग्रीवा माझा वाचता विवराद्वारी म्या ठेविता सोये बंधू गाता म्या केला.
म्हणत होतो. अरे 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 स्वतःची स्वतःला दोष देऊ लागलो. काय फुटक्या कपाळाचा आहे. सुग्रीव माझा माझ्या सोबत यायला लागला होता आणि मी म्हणलं थांब इथं भाड्याच्या ह्याच्यावर, बाबा मीच तुझा दुश्मन झालो, मी तुझा घात केला, मी तुला मारलं, मी जर तुला संग नेलं असतं तर सुग्रीव माझा जिवंत राहिला असता. असं म्हणलो मी बाहेरामध्ये, तरी बी तू तिथं आला नाहीस, असं मला ते दाब देऊ देऊ बोलायला लागलं.
तुझा बाहेर केला या घात माझा क्वाडिल्या बुबरा अर्थ माझा करावा या उदाहरणार्थ या दावत बंधुराया.
आणि पुन्हा पुन्हा म्हणलो, ए सुग्रीवा, तुझा जर कुणी घात केला असता तर नाही यायचाच, आणि नसला घात केला तर धावत ये मला ह्या आणि भैऱ्यामध्ये येऊन मला सोडवायचं काम कर, मी कोंडल्या गेलो. असं मोठ्या मोठ्याने मी आरडलो. ऐकू नाही आलं, समजलं नाही, माझी भाषा समजली नाही का? बाहेर गेलो का इंग्रजी बोललो का, आपलीच भाषा बोललो ना, असं ते मला बोलू लागला.
आम्ही तुम्ही वेगळे नव कधी मज काय आटविलिया बुद्धी तुझा या देवनी द्वार विधी मी काय युदी निघालो.
हा तो मी असताना दोघं कधी आपण वेगळे झालोच नाहीत ना, बाजूला कधी गेलोच नाही. झोपायला या काय अंथरुणावर, पाणी प्यायचं म्हणलं तर दोघांनी संगत प्यायचं, आणि जेवण करायचं म्हणलं तर दोघांनी दुसरं ताट कधी घेतलं नाही. त्याला भाऊ भाऊ म्हणते दादा, काय म्हणते त्याला? भाऊ भाऊ. आणि आज मी तुला उगाच उगाच मला खूप बुद्धी वाईट बुद्धी कुठून सुचली रे, आणि मी तुला इथं ठेवलं. मी जर संग नेलं असतं तर तू वाचला असता. बरं हे खरंय का? ह्याच सुद्धा हे संशयात्मक, आणि त्याचा सुद्धा मगाच भाऊ माझा नक्की मेला असं संशयात्मक. ज्ञानेश्वरी म्हणते संशय थोर अनेक पाप नाही घोर, हा अविनाशाची वागुर प्राण्याशी बरोबर मध्ये अडकल्याशी ती वागूर सोडितच नाही. हो ज्ञानेश्वरी वाचा, अभ्यास करा, त्याच्या इतकं ज्ञानच कशात नाही असं ते बोलू लागला.
माझा लागला भाऊ काळ माझा विनन घेची आजळ फळ त्याने तुझा या भरून या तर आलो प्राण तात्काळ
सोडीला. अरे सुग्रीवा, पण आता संशय महाराज, नेमकं ठरवायचं काय एकाच मताने कोणतं ठरवावा? दैत्याने मारला असं पुन्हा काय म्हणतोय म्हणाला, दैत्याला तर मरणारच नाही, पण एखाद्या टायमाला मला बऱ्याच दिवस झालं म्हणजे एकवीस महिने मधी झाले आणि मधी झाल्याच्या नंतर इतक्या दिवस मला सोडून माझा सुग्रीव पाणी पिणार नाही, अन्न खाणार नाही, मग भूक लागून तर भरून मिळाला का काय, म्हणजे त्याला एकदम भूक लागली आणि हातापाय ताकद नाही राहिली, वेंगड्या हातापायाच्या वायल्या अशी मुरकुंडी होऊन खाली पडला का काय, परान दिला का काय, काय झाला असेल बरं नेमकं, असा तो वाली पुन्हा पुन्हा बोलत होता.
आयता सुग्रीवा लागी विलपतया नारिया भावे विवरांत दाटीला विवराधारी पर्वत देखिले ते ते रविचंद्र.
असा मी मध्ये इकडं तिकडं पळतोय, इकडं बघतोय, तिकडं बघतोय, पण कुठं दिसाना. असं करता करता एकाएकी असं म्हणलं जर गेलं वरी, या पत्र्यावाटा सांदा दिसतोय का वरी, इतका सांदा होता या पत्र्यावाटा, आणि त्याच्यावर सूर्याचं वरून किरण पडलेलं होतं बारीक, आणि त्याच्या वाटा त्याला ते किरण दिसलं.
बारीक बघत होत.
असं मला ते किरण दिसलं, मग सावध झालो, काय करतो.
सुग्रीवाचे निजया दत्त दुनिया मला विवरांत विलाद्वारी घातला या पर्वत राज्य समस्त भोगवया.
आणि मग माझ्या मनात आलं तिथंच लगेच त्याच्या मनात आलं चटकन, अरे ह्या भैऱ्यावर डोंगर ठेवला असावा, एखादी बाल ठेवली असावा. सुग्रीवाच्या मनात आलं का काय, मला ह्या भैऱ्यातच मारावा, आपण राज्य भोगावा. प्रकार तरी काय असेल नेमकं बरं, काय प्रकार असेल नेमका तुम्हाला कळतोय का, पुन्हा येतोय का लक्षात प्रकार काय असेल, ती कसं काय घडलं कोणास ठाऊक. लक्षात आलं असतं तुमच्या, आता समजा लक्षात आलंय, आलं नसतं, पण हे गाव रामायणाला जर नवीन असतं तर हमखास रामायण ऐकत येतंय, मग त्यांच्या काय लक्षात नाही यायला काय झालं. तुमच्या कोणी खरं म्हणलं तर आम्हीच येडे आहे का नाही, येडे आम्हालाच काही कळत नाही. असं तो वाई आणि त्या सुग्रीवाच्या समोर माझ्या समोर असं बोलत होता. रामाला म्हणतोय कोण सुग्रीव, पटवून सांगायला लागले. आणि ते काय महागमोरी नाही बरं का, समोरासमोर आपण एकमेकाला महागमोरी करतो शिवीगाळ, पण ते म्हणतोय समोरासमोर झालंय बोला.
पर्वत असता बिना द्वारी रवी देखला या चित्रांतरी गाय पर्वत करणी दुरी बिळा बाहेर मीच आलो.
आलो मग त्या असं छिद्राबाज मला सूर्याचं किरण दिसलं. मग म्या काय केलं, एकच असणार अशी लात मारली आणि ते पर्वत असणार असा उडून लागला बाजूला. उडवून म्हणजे बुकनाच केला, बुकना एका लातासरस.
चला सर्व वाचक पूर्ण महाराज चला.
आणि मग ते पर्वत बाजूला पडला, मग मी वरती आलो. असं ते माझ्या समोर सुग्रीव म्हणतो बोलतोय पुन्हा पुन्हा, आणि पुन्हा पुन्हा असं सांगायला लागले दाब देऊ देऊ, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
पाच.